केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या आक्षेपार्ह विधानाविरोधात चंद्रपूर काँग्रेसचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी संसदेत गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या कथित आक्षेपार्ह विधानाचा निषेध करण्यासाठी चंद्रपूर शहर काँग्रेस, जिल्हा काँग्रेस आणि मित्रपक्षांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मंगळवारी 24 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातून मोर्चास प्रारंभ झाला. या मोर्चामध्ये काँग्रेसच्या विविध फ्रंटल संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या उपस्थितीत मोर्चा पार पडला. सहभागी झालेल्या नेत्यांनी गृहमंत्री अमित शहा यांना जाहीर माफी मागण्याची तसेच त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा देण्याची मागणी केली. मोर्चामध्ये प्रमुख नेत्यांमध्ये माजी आमदार तथा काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुभाष धोटे आणि चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रितेश उर्फ रामू तिवारी यांनी सहभाग घेतला. काँग्रेस कार्यकर्त्यांनी शहा यांच्या विधानाचा तीव्र निषेध करत देशातील लोकशाही व घटनात्मक मूल्यांचे रक्षण करण्यासाठी लढा देण्याचा निर्धार व्यक्त केला.
अधिवेशनात ज्या पद्धतीचं वक्तव्य देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी केलं की बाबासाहेबांचं नाव घेणं हे आजकाल फॅशन झाली आहे, एवढं नाव कदाचित तुम्ही देवाचं घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्गात जागा मिळाली असती. संविधानिक पदावरती असलेल्या गृहमंत्र्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे चुकीचं आणि निंदनीय आहे. त्याच्याच निषेधार्थ आजचा हा मोर्चा आम्ही चंद्रपूर जिल्ह्यातले महाविकास आघाडीचे आणि घटक पक्षाच्या सगळ्या लोकांनी मिळून या ठिकाणी काढला की गृहमंत्र्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आणि रीतसर सर्वांना माफी मागावी, अशी मुख्य मागणी आजच्या या मोर्चाची होती.
निवेदन याच्यासाठी आहे की काँग्रेस आणि मित्र पक्षाचे जे लोक आहे त्यांच्या वतीने आज हा जंगी मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि आमच्या लोकप्रिय खासदार त्यांनी याचं नेतृत्व केलं आणि माजी आमदार सुभाष धोटे आणि सर्व काँग्रेस आणि मित्र पक्षाचे लोक होते. मागणी एकच आहे की जे विधान अमित शहा गृहमंत्री यांनी लोकसभेमध्ये केलं ते अत्यंत घृणास्पद आहे आणि बाबासाहेबाबद्दल जर असे बोलत असेल तर त्यांना तिथे राहण्याचा कोणताही अधिकार नाही. त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा अशी आमच्या सर्व काँग्रेस आणि मित्र पक्षाची मागणी आहे.
देशाच्या संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाले, त्याचा अमृत महोत्सव देशभर साजरा करत आहोत. तो अमृत महोत्सव साजरा करत असताना देशाच्या गृहमंत्र्यांनी, ज्यांनी संविधानाचे निर्माते परमपूज्य डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकर यांचा ज्या प्रकारे अवमान केला, अपमान केला, त्याचा निषेध म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीतर्फे चंद्रपूर शहरामध्ये मोर्चा काढला आणि त्याचं निवेदन जिल्हाधिकाऱ्याला दिलेलं आहे. Thank you.